नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर बऱ्याच वेळेला द्राक्ष बागायतदारांचं कन्फ्युजन मध्ये असतात. व्हिडिओ बनवला ह्या स्टेजमध्ये थ्रिप्स एक जास्त दिसतंय आणि दुसरं अजून बाग फुटायची आहे आणि बाग फुटाय चालू झाल्या तवरच माणसं संभ्रमावस्थेत असतात.
एक छोटा
बाबानो, आपल्या बागेचा शेंडा किती पानावर मारायचा, तर शेंडा किती पानावर मारायचा आणि ह्याच्यासाठी औषधं मारायची का? तर ह्या स्टेजला आता हे आता काय असतंय, जी पहिला फुटलेलं असतात, जसं मी आता एक हे काढलंय, हे आता काय झालेलं आहे, ही पहिला फुटलेला आहे. मग काय झालं, ह्याच्यावर थ्रिप्स अटॅक झालेला आहे. मग काय असतंय, ही ज्या वेळेला एवढं फुटवलं आहे त्यावेळेला इथं काहीच नसतंय. मग ह्याच्यावर काय होतंय, थोडासा किडीचा किंवा थ्रिप्सचा तुडतुड्याचा अटॅक होतोय. म्हणून हे आता एवढं दिसतंय म्हणून सारखी सारखी ह्याला औषध मारत बसू नका. का औषध मारत बसू नका? हे पहिला फुटलेला असल्यामुळे ह्याच्यावर थ्रिप्सचा अटॅक झालेला असतोय. ठराविक ठराविक 2-4 दिवसाच्या अंतराने कीटकनाशकं मारली तर चालते. दुसरं, आता आपला प्रश्न होता दुसरा की किती पानावर शेंडा मारायचा. सगळ्यात महत्वाचा आपला जो वलांडा आहे, ह्या दोन्ही झाडातलं अंतर किती आहे किंवा वाय असं आहे किंवा त्याला एच केलेला आहे, त्याच्यावर आपण ठरवायचं की बाबांनो किती पानावर शेंडा मारायचा. समजा जर दोन झाडातलं अंतर हे जर 4 फूट असलं, आता इथं 4 फूट आहे आणि वलांडा काय झालाय असा केलाय, ह्याला काय करायचं, कमी पानावर शेंडा मारायचा आणि जिथं अंतर जास्त आहे तिथं एखादं पान जास्त झालं तर चालतंय. मग आता सबकेन करताना किती पानावर शेंडा मारायचा हा बऱ्याच बागायतदारांचा आपण विरळणी करतोय. त्यावेळेला ह्या 2 फुटी तुमच्या समोर ठेवल्यात, ज्या फुटीची बाळी किंवा ह्या दोन पेऱ्यातलं अंतर ज्यावेळेला लांब पडतंय त्यावेळेला काय करायचं, 5 ते 6, 6 ते 7 या पानावर तुम्ही शेंडा मारू शकता. जी फूट आहे त्याचं पेऱ्यातलं अंतर ज्यावेळेला कमी पडतंय त्यावेळेला एखादं पान खाली आणलं तरी चालतंय. म्हणजे साधारण हे 4 पानावर, 5 पानावर किंवा 3 पानावर जरी मारलं, 3 पानावर काही येत नाही, पण 4 ते 5 पानावर मारलं तर चालतंय. पण ज्याची बाळी मोठी आहे आणि पेऱ्यातलं अंतर जास्त पडलंय ह्याचं एखादं पान वाढवलं तर चालतंय. पण पान वाढवत असताना आपला जो हे वलांडा आहे, ह्या वलांड्याचं जे अंतर आहे ह्याच्यावर आपण लक्षात ठेवायचं की किती पानावर शेंडा मारायचा. शेंडा मारत असताना आपली बाग ही एकदम जोरात आणि सुसाट नसली पाहिजे, आपली बाग ही धीम्या गतीनं चालत गेली पाहिजे. अशा पद्धतीने आपल्या बागेचा शेंडा मारताना स्वतःच्या बागेत स्वतः ऑब्झर्वेशन करून आपल्या बागेचा शेंडा मारून घ्यायचा, सबकेनचा मारायचा. आणि जिथं पाणी कमी आहे तिथं सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही अजिबात सबकेन करू नका. सरळ काडी साधारण त्याला आपण सुपर काडी, सरळ काडी असं त्याला म्हणतोय, तर ती काडी काय करायचं, डायरेक्ट 15-16 पानावर शेंडा मारायचा. आणि आपली बाग पाणी कमी असलं तर सबकेन करायची नाही, सरळ काडी ठेवायची. आणि आपली बाग अशा पद्धतीने एप्रिल छाटणीला चांगल्या क्वालिटीची काडी करून भविष्यासाठी चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपली बाग तयार करा. धन्यवाद.